भीमरायाने आम्हाला बुद्ध दाविला. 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 भीमरायाने ओ बुद्ध दाविला. जगी बहुजन सुखाचा दीप लावला. जगी बहुजन सुखाचा दीप लावला. हो भीमरायाने, हो भीमरायाने, हो भीमरायाने आम्हाला बुद्ध दाविला. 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 भीमरायाने आम्हाला बुद्ध दावला, कारण की घेऊन धम्म दीक्षा सोडून जात आलो. आदरणीय भंतेजी आमच्या समोर बसलेले आहेत, वंदन भंते. की घेऊन धम्म दीक्षा सोडून जात आलो. अरे घेऊन धम्म दीक्षा सोडून जात आलो. अरे तुझ्यामुळेच बाबा भीमा मी माणसात आलो. अरे तुझ्यामुळेच बाबा भीमा मी माणसात आलो. कारण झिजलास तू पणाला लावून प्राण बाबा, जुलमी परंपराचे केले निदान बाबा, देऊन काल दीक्षा रंकास राव केले, अरे केली बहाल आम्हा ही धम्म खान बाबा. कोण कोण वंदन करणार आहे बाबासाहेबाला आणि तथागत बुद्धाला? जरा दोन्ही हात वर करा माझ्यासोबत. कोण कोण वंदन करणार आहे? दोन्ही हात वर करून टाळ्यांसोबत. रेडी 1 2 3. भीमरायाने, ओ भीमरायाने, ओ भीमरायाने आम्हाला बुद्ध दाविला. भीमरायाने आम्हाला बुद्ध दाविला. भीमरायाने आम्हाला ऐका, बुद्ध धम्माचा, बुद्ध धम्माचा जगती बहाना, बुद्ध धम्माचा जगती महान, दिले भीमाने धम्मदान, दिले भीमाने धम्मदान, दिले भीमाने धम्मदान, दिले भीमाने धम्मदान, दिले भीमाने धम्मदान. या नागपूरच्या पवित्र दीक्षाभूमीवर 1956ला तुम्ही आणि मी बुद्ध स्वीकारला, आम्हाला धम्म मिळाला. म्हणून की पिंपळाचे मूळ साऱ्या विश्वभर पोहोचले, पिंपळाचे मूळ साऱ्या विश्वभर पोहोचले. अरे बुद्ध सापडतो मला जर का मी धरेला खोदले. पिंपळाचे मूळ साऱ्या विश्वभर पोहोचले, बुद्ध सापडतो मला जर मी धरेला खोदले. आणि धम्मतत्वानी जगावर छाप इतकी सोडली, अरे बुद्ध पृथ्वीने स्वतःच्या काळजावर कोरले. अरे शिल्प गाभारातले बघ चांगले न्याहाळुनी, मग तुला समजेल की तू स्तूप आहे चोरले. अरे बांधले कुणी स्वतःच्या सुखासाठी बंगले, बांधले कुणी स्वतःच्या सुखासाठी बंगले, पण विश्व कल्याणासाठी तथागताने राजगृह सोडले. बुद्ध विचारधारा दीक्षाभूमीत आहे, भीमाचा क्रांती मारा दीक्षाभूमीत आहे. बुद्ध विचारधारा दीक्षाभूमीत आहे, भीमाचा क्रांती मारा दीक्षाभूमीत आहे. झाले ना ज्याचे दर्शन अरे माता रमाईला, झाले ना ज्याचे दर्शन अरे माता रमाईला, तो पांडुरंग न्यारा दीक्षाभूमीत आहे.
आपण सर्व 14 ऑक्टोबरला दीक्षाभूमीला जातो, कारण त्या दीक्षाभूमीमुळे आमच्या जीवनामध्ये आमूलाग्र बदल घडून आला. अरे काल व्यवस्थेने आम्हाला माणूस म्हणून स्वीकारलं नाही रे, पण त्या तथागताचा धम्म आम्हाला मिळाला आणि आम्हाला माणुसकी बहाल झाली. अरे म्हणून तर बोलतोय की किसी का फलक है तो किसी की जमी है. बुद्धनगर वालों, किसी का फलक है तो किसी की जमी है. अब हमें भी कहा जिंदगी में कमी है. अरे तुम्हारे हिस्से में तुम्हें चांद तारे मुबारक मनोज राजा, हमारे हिस्से में भी नागपुर की दीक्षा भूमि है. कारण या महाराष्ट्रामध्ये यात्रा जत्रा तर भरपूर भरतात, पण एक यात्रा भरते सिंदखेड राजाला राजमाता जिजाऊंची, की जिथे पुस्तकाची यात्रा भरते, आणि दुसरी नागपूरची डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची धम्मदीक्षा भूमी की जिथे पुस्तकांची यात्रा भरते. करोडोची पुस्तकं लोक विकत घेऊन जातात, कारण बाबासाहेब बोलतात वाचाल तर वाचाल. जो समाज अपना इतिहास भूलता है वो समाज अपना इतिहास कभी लिख नहीं सकता. इसलिए वाचाल तर वाचाल. पुस्तकांनी मस्तक सुधारतं आणि जे मस्तक सुधारलेलं असतं ते मस्तक कधी कुणासमोर नतमस्तक होत नाही. ते मस्तक माझ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं होतं. म्हणून तर माझ्या मायमाउल्यांना माझं म्हणणं आहे, पोराबाळांवरती धम्माचे संस्कार करा. आपल्या वस्तीमध्ये फार सुंदर असं बुद्ध विहार आहे. प्रत्येक रविवारी पोराबाळांना बुद्ध विहारामध्ये घेऊन जा, त्रिशरण पंचशील द्या, त्यांना बाबासाहेबांची विचारधारा वाचायला द्या, त्यांना महात्मा फुल्यांची पुस्तकं वाचायला द्या. त्यांच्या हाती मोबाईल देऊ नका, त्यांच्या हाती पुस्तकं द्या. कारण शादी ब्याह हो, कोई काम हो, हर काम में किताब दे दो. शादी ब्याह हो, कोई काम हो, हर काम में किताब दे दो. पढ़ने जा रहा है बेटा परदेश, उसके साथ में किताब दे दो. अगर चाहते हो तुम्हारी औलादे जिंदगी में कामयाब बने तो उनके हाथों से मोबाइल छीनो और उनको किताब दे दो. म्हणून नाकारल्यानो यारे, धिक्कारल्यानो यारे, नाकारल्यानो यारे, धिक्कारल्यानो यारे, नाकारल्यानो यारे, नाकारल्यानो ल्यानो यारे धिक्कारल्यानो यारे, साऱ्या जगास थारा दीक्षा भूमीत आहे. कारण तथागताचा धम्म माणसांमध्ये भेद करत नाही. तथागताचा धम्म माणसा माणसांमध्ये भेद करत नाही. अरे तथागताचा धम्म तर तो आहे, एका डाकू अंगुली मालाला सुद्धा त्यांनी भिक्खू बनवलं, तो तथागताचा धम्म आहे. तो क्रूर डाकू अंगुली माल सुद्धा तथागताच्या चेहऱ्यावरती निखळ तेज बघून, तथागताचं करुणामयी मन बघून तो खुनी डाकू अंगुली माल सुद्धा तथागताला शरण आला. बुद्धं शरणम गच्छामि, धम्मं शरणम गच्छामि, संघम शरणम गच्छामि. तो धम्म आहे तथागताचा. तो कधी माणसा माणसामध्ये भेद करत नाही. आणि त्याच विचारधारेवर डॉक्टर babasaheb ambedkar आंचं संविधान, ते संविधान सुद्धा माणसा माणसामध्ये भेद करत नाही. म्हणून तर बोलतोय, जिथे माणसा माणसांमध्ये भेद आहे, बुद्धनगरवाल्यांनो दोन ओळी लक्षात घ्या, जिथे माणसा माणसामध्ये भेद आहे समजावं तिथं वेद आहे. जिथे माणसा माणसामध्ये, बावनगडे ताई, जिथे माणसा माणसामध्ये भेद आहे समजावं तिथं वेद आहे. आणि जिथे प्रत्येक व्यक्तीला सन्मान आहे समजावं तिथं माझ्या बाबासाहेबाचं संविधान आहे. दीप ज्ञानाचा जगती तेवत राहिला,
दीप ज्ञानाचा जगती तेवत राहिला, दीप ज्ञानाचा जगती तेवत राहिला.
टायसन भाऊ, उस वक्त बाबा साहब को बहुत छला गया, पदोपदी बाबासाहेबांचा अपमान करण्यात आला रे. पण त्या काळी बाबासाहेबाला बैलगाडीच्या खाली उतरवलं. एक गोष्ट लक्षात घ्या, त्या काळी तुम्ही बाबासाहेबाला बैलगाडीच्या खाली उतरवलं होतं रे, पण आज त्याच बाबासाहेबांच्या पुण्याईने प्रत्येक जय भीमवाल्याच्या दारामध्ये फोर व्हीलर गाडी उभी आहे. ही पुण्याई माझ्या डॉक्टर babasaheb ambedkar आंची आहे. इसलिए टायसन भाई, ये चार लाइन आपके लिए दे रहा हूं. हमारे एकदम डैशिंग है हमारे टायसन भाई, और समाज कार्य में अग्रसर रहते हैं, समाज के लिए लड़ते झगड़ते रहते हैं. सुनिएगा दादा की चंदनाची सर इतर लाकडं करू शकत नाही. टायसन भाई, चंदनाची सर इतर लाकडं करू शकत नाही, वाघाची सर माकडं करू शकत नाही. अरे जोपर्यंत आकाशात चंद्र सूर्य तारे आहे मनोज राजा, अरे आंबेडकराचं कोणी वाकडं करू शकत नाही.
हो दीप ज्ञानाचा जगती तेवत राहिला. हो भीमरायाने, भीमराया, भीमरायाने, हो भीमरा मॉनिटर, हो भीमरायाने, हो भीमरायाने, हो भीमरायाने आम्हाला बुद्ध दाविला. आणि बौद्ध विहार पंच कमिटी यांचे खरंच मनापासून खूप खूप आभार. एवढं सुंदर बुद्ध विहार तुम्ही सजवलंय आणि एवढं सुंदर प्रांगण या कार्यक्रमासाठी तुम्ही दिलं, नक्कीच तुमचं मंगल कल्याण हो. आणि बुद्ध विहार पंच कमिटीचे खूप खूप मनापासून आभार, त्यांनी एवढं सुंदर असं स्थळ आम्हाला कार्यक्रमासाठी दिलं. ऐका बांधवांनो, काय म्हणणं आहे? आहा. बुद्ध धम्माचा दिव्य प्रकाश, बुद्ध धम्माचा
दिव्य प्रकाश, बुद्ध धम्माचा दिव्य प्रकाश, बुद्ध धम्माचा दिव्य प्रकाश, बुद्ध धम्माचा दिव्य प्रकाश,
बुद्ध धम्माचा दिव्य प्रकाश, बहुजनाचा करी विकास,
बहुजनाचा करी विकास, बहुजनाचा करी विकास, बहुजनाचा करी विकास, बहुजनाचा करी विकास, बहुजनाचा करी विकास.
हा विकास आम्ही डोळ्याने पाहिला,
हा विकास आम्ही डोळ्याने पाहिला, हा विकास आम्ही डोळ्याने पाहिला, हा विकास आम्ही डोळ्याने पाहिला.
काल व्यवस्थेने आम्हाला माणूस म्हणून सुद्धा स्वीकारलं नाही. काल शिक्षणापासून हजारो वर्ष आम्हाला वंचित ठेवण्यात आलं. आम्हाला स्वाभिमानाने जगण्याची संधी सुद्धा नव्हती. अरे त्या महाडच्या काठी जनावर सुद्धा पाणी प्यायची रे, पण आम्ही चालती बोलती माणसं असून त्या पाण्याला स्पर्श करण्याची संधी नव्हती. पण आज बाबासाहेबांच्या पुण्याने अरे लाल दिव्याच्या गाडीतून पोरं आमची फिरायला लागली. अरे हे वैभव बघून वैरी मनात जळायला लागली. अरे काल ज्यांना आमच्या सावलीचा विंटाळ होता पाटील, अरे तेच लोक आज मानाने जय भीम करायला लागली.
हा विकास आम्ही डोळ्याने पाहिला. ओ भीमरायाने, ओ भीमरायाने, ओ भीमरायाने आम्हाला बुद्ध दाविला. भीमरायाने
आम्हाला बुद्ध दाविला. भीमरायाने आम्हाला बुद्ध दाविला. भीमरायाने आम्हाला बुद्ध दाविला. भीमरायाने आम्हाला बुद्ध दाविला. भीमरायाने आम्हाला बुद्ध दाविला. भीमरायाने आम्हाला बुद्ध दाविला.
या गीताचा शेवट सादर करतोय का बांधवांनो, आणि काही क्षणात सर्व मान्यवरांचे आगमन इथे होणार आहे.